नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त. या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही, कारण हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते. त्यासोबतच कुठलेही नवीन वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल ती खरेदी करू शकता. त्यासोबतच जमीन खरेदी करणे, घर खरेदी करणे, कुठल्याही शुभ गोष्टीची सुरुवात, व्यवसायाची सुरुवात, तुम्हाला पार्लर वगैरे टाकायची असेल त्याची सुरुवात किंवा कुठलाही व्यवसाय तुम्हाला टाकायचा असेल त्याची शुभ सुरुवात तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. शुभ दिवशी आपल्याला काही चुका देखील टाळायच्या असतात, कारण की आपण जशा शुभ गोष्टी केल्या तर शुभ गोष्टी घडतात. त्यासोबतच आपल्याकडून जर काही चुका घडल्या तर त्याचे दोष देखील आपल्याला लागत असतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जशा शुभ गोष्टीची आपण सुरुवात करू शकतो, शुभ गोष्टी आपण खरेदी करू शकतो. आपण नेहमी ऐकत असतो की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी कराव्या किंवा कुठल्याही अन्य शुभ गोष्टी आपण खरेदी करू शकतो, हे आपण नेहमी ऐकत असतो. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी काही अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकून देखील खरेदी करायच्या नसतात किंवा काही अशी कामं आहेत जे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला करायचे नसतात. तर याबद्दल जास्त कोणी काही सांगत नाही. तर याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कुठल्या वस्तू खरेदी करायच्या नाही किंवा कुठले कामं आपल्याला करायचे नाही. तृतीयेच्या दिवशी आपल्याला कुठलीही धारदार वस्तू खरेदी करायची नाही. धारदार वस्तू म्हणजे ती सगळ्या गोष्टी येतात ज्या धारदार असतात, ज्या जसं की चाकू आहे, कैची आहे, त्यासोबतच सुई देखील एक धारदार वस्तूमध्येच येते. त्यासोबत नेलकटर असो, कुठल्याही ज्या धारदार वस्तू असतील, शेती उपयोगी वस्तू असतील, त्या देखील आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायच्या नसतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ॲल्युमिनियम किंवा लोखंडाची वस्तू देखील खरेदी करू नये, म्हणजे कढई वगैरे असे जे असतात ते देखील आपण खरेदी करू नये. त्यापेक्षा तुम्ही सोने, चांदी, तांबे, पितळेच्या या धातूंच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, परंतु ॲल्युमिनियम आणि लोखंडाच्या वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू नये. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे वगैरे देखील खरेदी करू नये. काळा रंग बघा, आपण म्हणजे एक निगेटिव्हिटीच काळ्या रंगामध्ये बघतो की काळा रंग हा निगेटिव्हिटी पसरवतो, काळा रंग हा अशुभ मानला जातो. एखादी दोन पूजेमध्ये काळा रंग हा घातला जातो, परंतु काळा रंग हा सगळ्या पूजेमध्ये वर्ज्य केला जातो. काळा रंग हा अशुभाचे प्रतीक मानला जातो. काळा रंग हा आपण कुठल्याही शुभ कार्यासाठी वापरत नाही, त्यामुळे काळा रंग हा आपण कुठल्याही शुभ कार्य करता वेळी घालत नाही. त्यामुळे काळा रंग देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करणं हा टाळायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नवीन वस्तूची खरेदी करू शकता, नवीन कुठलीही गोष्ट तुम्ही खरेदी करू शकता, परंतु अक्षयच्या दिवशी सेकंड हँड वस्तू जी असते, म्हणजे अगोदर कोणीतरी वापरलेली आहे आणि त्याच्याकडून आपण विकत घेतो, तर असं अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं नाही. कारण की आपण जरी ती वस्तू घेऊ, आपल्यासाठी ती नवीन असेल, परंतु ती अगोदर ती कोणीतरी वापरलेली असते, त्यामुळे त्याचा संपूर्ण ऑरा त्या वस्तूमध्ये आलेला असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सेकंड हँड वस्तू देखील खरेदी करू नका. जसं की बरेच जण सेकंड हँड गाडी वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या घेत असतात, तसं अक्षय तृतीयेच्या दिवशी सेकंड हँड वस्तू देखील घेऊ नये. अक्षयच्या दिवशी तुम्ही जर का एखादं रोपटं खरेदी करत असाल तर काटेरी रोपटं जे आहे, काटेरी जे झाड आहे ते देखील खरेदी करू नये. प्रत्येक झाडामध्ये त्याची एक एक एनर्जी असते, जसं की औदुंबराचा वृक्ष असतो, त्यासोबत तुळस देखील आपल्याला माहिती की तुळस देखील ही अतिशय शुभ आहे घरामध्ये ठेवणे. तसंच प्रत्येक झाडाचं जसं एक महत्त्व असते तसे झाड देखील आपल्या घरामध्ये ठेवू नये, त्यामुळे देखील वास्तुदोष हा निर्माण होत असतो. तृतीयेच्या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू, ॲल्युमिनियम आणि लोखंडाच्या वस्तू ह्या खरेदी करू नये. तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू नये. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी काही कामे देखील आवर्जून वर्ज्य करावीत. जसं की आपण जेव्हा देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हा शिळा एखादा पदार्थ त्यामध्ये असू नये हे देखील बघावं, कारण याने देखील दोष निर्माण होत असतात. तर आपण मिठाई वगैरे आणतो, ती शिळीच असते, कारण की ती कधी बनवलेली असते आपल्याला देखील माहीत नसते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी घरीच जो बनवलेला नैवेद्य आहे तो दाखवा, कारण की आता गरमी आहे, गरमीमध्ये खूप अन्न देखील खूप लवकर खराब होते. त्यामुळे देखील आपण देवांना अक्षय तृतीयेच्या दिवशी नैवेद्य दाखवताना घरचा तुम्ही बनवून नैवेद्य हा दाखवू शकता. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी पैसे कोणालाही उधार देऊ नका. पैसे जे असतात ते माता लक्ष्मीचंच रूप असते, ती आपली लक्ष्मीच असते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा संध्याकाळच्या वेळी देखील चुकूनही कुणाला पैसे उधार देऊ नये. म्हणजे खूपच मेडिकल इमर्जन्सी वगैरे आहे त्या कंडिशनमध्ये तुम्ही देऊ शकता, परंतु आता भरपूर जणांना सवय असते की कुणाला तरी पैसे उधार मागायचे, काही ना काही कारणावरून पैसे उधार मागायचे. बघा की खरंच कारण काय आहे, रिझन काय आहे, त्यानंतर तुम्ही पैसे उधार देऊ शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी मीठ, दही, पैसे देखील कुणाला उधार देऊ नये, याकडे देखील लक्ष आपल्याला द्यायचं आहे. कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते आणि मीठ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या माता लक्ष्मीचं रूप असते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आणि झाडू देखील कुणाला असं झाडण्यासाठी देऊ नये, तर या गोष्टीकडे देखील आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर भरपूर जण सांगतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी हे खरेदी करणं चांगलं आहे, ते खरेदी करणं चांगलं आहे, परंतु त्यासोबतच आपल्याला काही चुका करणे देखील टाळायचं आहे. तर ह्या चुका अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या नाहीत. वस्तू आहेत त्या देखील आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी घ्यायच्या नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.